नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत. अज्ञात वाहनाच्या धडकेत येवला शहरातील दुचाकीस्वार ठार झाला असून वाहतूक कोंडी आणखी किती बळी घेणार हा सवाल आता निर्माण झाला आहे. दिनांक तीन ऑक्टोबर रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास एस एस मोबाईल येवला समोर काही अंतरावर एका दुचाकीला अज्ञात वाहनानं धडक दिली. यावेळी झालेल्या भीषण अपघातामध्ये येवल्यातील व्यावसायिक पिंटू आहेर यांचं दुःखद निधन झालं. या घटनेमुळे नागरिक संतप्त झाले असून नाशिकच्या येवला शहरातून जाणाऱ्या नगर मनमाड महामार्गावर गेल्या अनेक दिवसांपासून वाहतुकीची मोठी कोंडी झाली आहे. धुळे संभाजीनगर महामार्गावर असलेल्या कन्नड घाटातील अवजड वाहतूक येवला मार्गे सुरू असून सातत्याने मोठी अवजड वाहनांमुळे या ठिकाणी कोंडी होत आहे. तासन तास वाहनधारकांना ताटकळत उभे राहावं लागतं. यापूर्वीही विंचूर चौफुली या ठिकाणी अनेक एका चिमुरडीसह अनेक निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. दरम्यान रस्त्यावर वाढलेली अतिक्रमणं, दिशादर्शक फलकांवर होत असलेली बेसुमार जाहिरातबाजी यामुळे अपघातांना आणखी निमंत्रण होत आहे. आता येवल्यातील प्रशासन यंत्रणा बायपास मंजुरीसाठी प्रयत्न करणार की आणखी जीव जाण्याची वाट पाहणार हा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे.